आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
किरकोळ कारणावरून व शिवीगाळ करीत असल्यानेच मित्राचा खून केला. मिरजेतील खून मित्रानेच केल्याचे उघडकीस. मित्राकडून वारंवार होत असलेली शिवीगाळ व किरकोळ कारणातून प्रकाश कांबळे याचा डोक्यात दगड घालून दगडाने डोके ठेचून खून केल्याची कबुली स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय 27 राहणार कोल्हापूर चाळ miraj यांनी दिलेली आहे. पोलिसांनी स्वप्नील कांबळे याला मुंबई येथे अटक केली आहे. मिरजेत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ प्रकाश लक्काप्पा कांबळे वय 46 राहणार पाटील मळा miraj या मजुराच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून करण्यात आला होता. अंधारात एका वडाच्या झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आला होता. सदरची घटना शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आलेली होती. प्रकाश कांबळे व स्वप्नील कांबळे हे दोघे चांगले मित्र होते. ते दोघे जण शनिवारी रात्री वडाच्या झाडाखाली गेले होते. यावेळी दोघांच्यात वादावादी होऊन स्वप्नील कांबळे याने नशेत असताना प्रकाश कांबळे याच्या डोक्यात दगड घालून त्याचे डोके दगडाने ठेचले होते. त्यामुळे प्रकाश कांबळे याचा मृत्यू झालेला होता. खुनाची घटना घडल्यानंतर स्वप्नील कांबळे हा फरार झाला होता. त्याचा शोध घेत असताना महात्मा गांधी चौक police ठाण्याच्या पथकाने त्याची माहिती काढून तो मुंबई येथे असल्याचे समजले. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने स्वप्नील कांबळे याला मुंबईत अटक केली. मयत प्रकाश कांबळे हा वारंवार शिवीगाळ करीत होता व किरकोळ कारणातून खून केल्याची कबुली स्वप्नील कांबळे याने पोलिसांना दिलेली आहे. महात्मा गांधी चौक police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संदीप गुरव, विनोद शिंदे, रुपाली गायकवाड, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, सतीशकुमार पाटील, अभिजित धनगर, सचिन गोंबार, अभिजित पाटील, सूरज पाटील, संतोष डामसे, सर्जेराव पवार, बसवराज कुंदगोळ, जावेद शेख, मोहसिन टीनमेकर, अमोल तोडकर, महेश गुरव, राजेंद्र हारगे, महेश मासाळ, सुनील माने, विजय शिंदे, अजित सिंह कोळेकर, सुनील कांबळे, देवानंद नागरगोजे, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांच्या पथकाने या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.